Good morning friends. आजच्या दसराच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांचं जीवन आनंदमय, आरोग्यमय राहो ही प्रभूचरणी प्रार्थना. आज देखील मी आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर, माहितीपूर्ण आणि ज्ञानाने भरलेला असा व्हिडिओ किंवा अशी कॉन्सेप्ट आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. आपण दैनंदिन जीवनामध्ये या प्रकारची वाक्य अनेक वेळा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष पद्धतीने बोलत असतो. मला गावाला जाण्याची इच्छा आहे. मला नवीन पुस्तक घेण्याची इच्छा आहे. माझी त्यांना मदत करण्याची इच्छा आहे. मला त्यांना शिकवण्याचे किंवा अध्यापन करण्याची इच्छा आहे. माझी नवीन कपडे घेण्याची इच्छा आहे. माझी नवीन पेन घेण्याची इच्छा आहे. माझी नवीन घर घेण्याची इच्छा आहे. अशा प्रकारचे अनेक वाक्य आपण बोलत असतो आणि आपोआपच आपल्या संवादातून, आपल्या भाषणातून आणि आपल्या बोलण्यातून अशी वाक्य आपल्या तोंडावाटे बाहेर पडत असतात. मग नेमकी अशी वाक्य आपण इंग्रजीमध्ये बोलू शकतो का? तर 100% बोलू शकतो. आपण अशी वाक्य बनवू शकतो का? 1000% बनवू शकतो. मग अशा प्रकारची वाक्ये इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर त्यासाठी एकच पॅटर्न आहे, लक्षात घ्या. हा पॅटर्न आपल्याला कोणत्याही पुस्तकात, इंग्रजीच्या कोणत्याही सिलॅबसमध्ये बघायला किंवा अभ्यासाला मिळणार नाही. हे पॅटर्न मी स्वतः बनवीत असतो. अशा प्रकारची सूत्रे मी स्वतः तयार करत असतो. त्यामुळे आपल्या बऱ्याचशा व्हिडिओंमध्ये आपण पाहिलं असेल Chavan's teaching pattern. Chavan हे माझं आडनाव असल्यामुळे आपण ते स्वतः क्रिएट करतो, आपण ते स्वतः बनवतो. त्यामुळे आपण त्याला Chavan's teaching pattern असं नाव दिलेलं आहे. असो, तर अशा प्रकारची वाक्य बोलण्यासाठी आपल्याला एकच पॅटर्न वापरायचा आहे. तो पॅटर्न म्हणजे सुरुवातीला आपल्याला आय घ्यायचा आहे. त्याच्यानंतर wish to हा शब्द वापरायचा आहे. Wish to शब्द वापरल्यानंतर क्रियापदाचं V1 म्हणजे मुख्य क्रियापदाचं पहिलं रूप घेतलं पाहिजे आणि त्याच्यानंतर RPS. RPS म्हणजे रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स, म्हणजे वाक्याचा उर्वरित भाग. लक्षात घ्या, पहिलं वाक्य आहे.
I wish to visit the temple. I wish to visit the temple. मला मंदिराला भेट द्यायची आहे. मला मंदिराला भेट द्यायची आहे म्हणजे मला मंदिरात जाण्याची इच्छा आहे म्हणून मला भेट द्यायची आहे या अर्थानं. दुसरं वाक्य आहे, I wish to read that book. मला ते पुस्तक वाचायचं आहे. म्हणजे ते पुस्तक वाचण्याची इच्छा माझ्या मनामध्ये निर्माण झाली आहे म्हणून I wish to read that book. I wish to explain the situation. मला परिस्थिती समजावून सांगायची आहे, म्हणजे नेमकं काय घडलं हे सांगण्याची माझी इच्छा आहे या अर्थाने. त्याच्यानंतर I wish to finish this work today. I wish to finish this work today. मला हे काम आज पूर्ण करायचे आहे. त्याच्यानंतर I wish to improve my skill. मला माझी कौशल्ये सुधारायची आहेत, म्हणजे माझ्या कौशल्यांमध्ये बदल करण्याची माझी इच्छा आहे. त्याच्यानंतर I wish to save money regularly. मला नियमितपणे पैसे बचत करायचे आहेत, म्हणजे पैसे बचत करण्याची माझी इच्छा आहे. I wish to write a letter. मला एक पत्र लिहायचं आहे. I wish to understand this concept. मला ही संकल्पना समजून घ्यायची आहे, म्हणजे ती संकल्पना समजून घेण्याची माझी इच्छा आहे. राईट. तर बघा, या सर्व वाक्यांमध्ये सुरुवातीला आपल्याला आय दिसतो. राईट. या आयच्या जागेवर आपण he, she, you, we, they किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव देखील आपण वापरू शकतो. राईट. म्हणजे आपण आयच वापरला पाहिजे, आयचीच वाक्य आपण बनवली पाहिजेत असं नाही. आपण आयच्या जागेवर एक कर्ता म्हणून, एक सब्जेक्ट म्हणून एक वेगळा शब्दसुद्धा घेऊ शकतो. मग ते नेमके वेगळे शब्द आपण कोणते घेऊ शकतो हे देखील मी आपल्याला एक्सप्लेन केलं. म्हणजे he, she, you, we, they, एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊ शकतो आपण, नो प्रॉब्लेम. राईट. तर या स्क्रीनमध्ये जवळजवळ 6 ते 7 वाक्य आपण बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता दुसरी स्क्रीन किंवा स्लाईड आपल्यासमोर उपलब्ध आहे, ती म्हणजे ही आहे बघा. याच्यामध्ये देखील काही वाक्य त्याच पॅटर्ननुसार दिलेली आहेत. अशी वेगवेगळी वाक्य मी आपल्यासाठी का आणतो की जेणेकरून you must have variation to develop your communication skill. Right.
बघा, I wish to find a better job. मला एक चांगली नोकरी शोधायची आहे, म्हणजे ती नोकरी शोधण्याची माझी इच्छा आहे. I wish to watch a movie now. मला आता एक चित्रपट पाहायचा आहे, म्हणजे तो चित्रपट बघण्याची इच्छा माझ्या मनामध्ये निर्माण झाली आहे. I wish to sing a classical song. मला एक शास्त्रीय गाणे गायचे आहे. I wish to ask a question. मला एक प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे समोरच्याला मला प्रश्न विचारण्याची इच्छा आहे. I wish to apply for this post. मला या पदासाठी अर्ज करायचा आहे. Right. I wish to change my routine. मला माझी दिनचर्या बदलायची आहे. I wish to celebrate my birthday किंवा बर्थडे. मला माझा वाढदिवस साजरा करायचा आहे. I wish to run a narration sorry I wish to run a marathon next year. मला पुढील वर्षी मॅरेथॉन पळायची आहे. I wish to cook dinner tonight. मला आज रात्रीचे जेवण बनवायचे आहे, म्हणजे ते जेवण तयार करण्याची माझी इच्छा आहे. बघा, अशा प्रकारची वाक्य तयार करण्यासाठी मी आपल्याला एक मंत्र दिला, एक तंत्र दिलं, एक पॅटर्न दिला. तो पॅटर्न म्हणजे सुरुवातीला आपल्याला आय घ्यायचं आहे, या आय नंतर wish to घ्यायचं आहे, त्याच्यानंतर V1 घ्यायचं आहे, त्याच्यानंतर RPS म्हणजे रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स घ्यायचं आहे. हे पुन्हा पुन्हा सांगण्याची आवश्यकता किंवा गरज यासाठी की जेणेकरून माझी इच्छा आहे की तुम्हीसुद्धा अशा प्रकारची लाखो वाक्य बनवावी, हजारो वाक्य बनवावी आणि तुम्ही बनवू शकतात. बघा विद्यार्थी मित्र हो आणि आदरणीय पालक, सर्वांना सांगतो, या निसर्गाने, या परमेश्वराने आपल्याला सर्वांना भरभरून दिलेलं आहे. प्रत्येकाकडे वेगवेगळं नॉलेज आहे, प्रत्येकाकडे वेगवेगळं स्किल आहे, प्रत्येकाकडे वेगवेगळं टॅलेंट आहे. ते टॅलेंट असेल, स्किल असेल, नॉलेज असेल, ते आपल्याला आपापसात वाटून घ्यायचे आहे. म्हणजे माझ्याजवळची माहिती तुमच्यापर्यंत, तुमच्याजवळची माहिती माझ्यापर्यंत, म्हणजे एकत्र येऊया आणि या भारताला महासत्ता बनवूया. एकत्र येऊया, आपल्यापाशी असलेले ज्ञान एकमेकांना वाटूया. म्हणून तो मराठीमध्ये एक वाक्य आहे बघा, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. या ज्ञानामुळे पुढची पिढी घडत असते विद्यार्थी मित्र हो, राईट. तर पुढची स्क्रीन आपल्यासाठी ही आहे बघा. याच्यामध्ये सुद्धा काही वाक्य देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. बघूया काय वाक्य आहेत.
I wish to discuss the project details. मला प्रकल्पांच्या तपशील विषयी चर्चा करायची आहे. I wish to teach mathematics. मला गणित शिकवायचे आहे, म्हणजे गणित शिकवण्याची माझी इच्छा आहे, right? I wish to remember all the names. मला सर्व नावे लक्षात ठेवायची आहेत. I wish to move a Pune soon. मला लवकरच पुण्यात शिफ्ट म्हणजे स्थलांतर व्हायचे आहे. I wish to accept this challenge. मला हे आव्हान स्वीकारायचे आहे, म्हणजे ते आव्हान स्वीकारण्याची माझी इच्छा आहे. I wish to walk in the garden. मला बागेत चालायचे आहे, जेणेकरून माझा मूड फ्रेश होईल. तर अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य बनवून की नेमकं किंवा नेमकी माझी इच्छा काय आहे, माझ्या मनात काय चालू आहे, मला काय करायचं आहे, माझ्या कोणकोणत्या प्रकारच्या इच्छा आहेत, माझी कोणकोणत्या प्रकारची स्वप्ने आहेत की जी मला पूर्ण करायची आहेत. तर अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये बोलून, इंग्रजीमध्ये कम्युनिकेट करून आपण व्यक्त होऊ शकतो. 100% आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्याला याच्यामध्ये एकमेकांना लिंक, व्हिडिओ शेअर करायला कोणत्याही प्रकारची अडचण नाही. विद्यार्थी मित्र हो आणि सर्व आदरणीय पालक, आपल्यांना शेवटचे एक वाक्य सांगू इच्छितो. या जगामध्ये नवे नवे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारखी माझ्यासारखी अशी अनेक लोक आहेत ज्यांना शिकण्याची इच्छा आहे, पण त्यांना प्रॉपर गायडन्स नाही, त्यांना प्रॉपर टीचिंग उपलब्ध होत नाही, त्यांना प्रॉपर एक्सप्लेनेशन मिळत नाही. म्हणून त्यांची इच्छा असून देखील आजसुद्धा ते अंधाऱ्यात आहेत. मग जर त्यांना उजेडात आणायचं असेल, त्यांना प्रकाशात आणायचं असेल, तर आपण फक्त एकच काम करा, म्हणजे या सर्व प्रकारच्या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये किंवा ज्यांच्या कुणाशी आपली ओळख असेल त्यांना शेअर करा. निश्चितच 101% they will also learn English. ते सुद्धा इंग्रजी शिकणार. Thank you very much. धन्यवाद. Nice to meet you.